एक बातमी समोर येते. काँग्रेसकडून आता निवडणूक आयोगाला पत्र लिहिण्यात आलेलं आहे. गणपत गायकवाडांना मतदान करायला देऊ नका असं पत्राद्वारे सांगण्यात आलेलं आहे, विनंती करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिण्यात आलंय. गणपत गायकवाडांना मतदान करायला देऊ नये असं पत्रामधून सांगण्यात आलेलं आहे. आपले प्रतिनिधी मनोज डाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, गणपत गायकवाड यांना मतदान करायला देऊ नका असं पत्रामध्ये म्हणण्यात आलं आहे. काँग्रेसकडून निवडणूक आयोगाकडे हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे.
नक्कीच आपण देतात भाजपचे आमदार GanpatGaikwad यांना मतदान करायला देऊ नये अशी मागणी काँग्रेस कडून करण्यात आलेली आहे आणि यासाठी आपण पत्र देखील निवडणूक अधिकाऱ्यांना हे पाठवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये the Representation of People Act मधील तरतुदीनुसार GanpatGaikwad हे मतदान करू शकत नाही असं त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. कारण की आपण GanpatGaikwad यांची चौकशी सुरू आहे, त्यांची न्यायालयीन चौकशी सुरू आहे आणि त्यामुळे त्यांची आपण जर मतदान ते करू शकत नाही, त्यामुळे त्यांना मतदान करायला देऊ नये अशी मागणी ही काँग्रेस पक्षाकडून केली गेलेली आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग कशा प्रकारे ही मागणी कडे बघता आणि काय निर्णय घेते हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं काँग्रेसकडून निवडणूक आयोगाला हे पत्र देण्यात आले आणि GanpatGaikwad यांना मतदान करू देऊ नका अशी मागणी करण्यात आलेली आहे. नीलम.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.